महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरातील राम कॉम्प्लेक्सला अचानक लागलेल्या आगीने खळबळ, चार दुकानांसह लाखो रुपयांचं नुकसान. शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात बुधवारी दुपारी 2 वाजता राम कॉम्प्लेक्सला अचानक आग लागल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण करत कॉम्प्लेक्समधील दवाखाना, मेडिकल, ATM centre तसेच रेस्टॉरंट या चार दुकानांना वेढले. आग पाहताच व्यापारी, नागरिक आणि स्थानिकांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. या घटनेची माहिती मिळताच शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने तातडीने सहा अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पाठवल्या. दलाने शर्थीचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली. आग विझवण्याच्या कामाला वेग आला असताना मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली. प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर येत असून नुकसानीची अचूक किंमत प्रशासनाकडून पुढील तपासात निश्चित होणार आहे. शिरपूर शहरात निवडणूक प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू असताना आग लागल्याची बातमी कळताच विविध राजकीय पक्षांचे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी स्वतःचा प्रचार बाजूला ठेवत तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्थानिकांसह अग्निशमन दलाला मदत करून आग नियंत्रित करण्यास हातभार लावला. सुदैवाने या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. मात्र आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून विजेच्या शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवली जाते आहे. पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून पुढील तपास सुरू आहे.